वैयक्तिक दुश्मनी काढण्याच्या इराद्याने मशिदीमध्ये बॉम्बस्फोट होणार असल्याचा फोन एका माथेफिरूने पोलीस नियंत्रण कक्षाला केला. त्यामुळे पोलिसांची चांगलीच धांदल उडाली. चौकशीअंती खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाले आणि पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. या प्रकरणी आरोपीवर बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी तांत्रिक तपास करून पोलिसांनी दीपक शाहुबा ढोके, राहणार N eleven T V centre, Shubham palace, Chaitanya Nagar, Dhankawadi, Pune या आरोपीला अटक केली आहे.
काय कारवाई?
सर, बॉम्बस्फोटाची धमकी मिळाली होती, कसा तपास केलेला आहे आणि किती आरोपी अटकेत आहे?
एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला छत्रपती संभाजीनगरच्या नियंत्रण कक्षाला एक फोन कॉल आला होता, झिरो झिरो नंबरवरून स्टार्टिंग असणाऱ्या. त्याच्यामध्ये फोन कॉलवर सांगितलं होतं की विलास डोईफोडे बॉम्ब ब्लास्ट करनेवाला आहे मस्जिद में. एवढाच फोन त्याच्यावरती बोलणं झालं आणि त्याला परत नाव विचारलं असता त्यानं फोन कट केला. याच्यावरती मग आमची पूर्ण आयुक्तालयातील सर्व टीम्स ॲक्टिवेट होऊन हा संबंधित विलास डोईफोडेबाबत पण आम्ही तपास केला. त्याचा तपास लागल्यानंतर त्या ठिकाणी B D D S checking केली, डॉग स्क्वॉड युनिटने पण आम्ही तपासणी केली, परंतु त्या ठिकाणी काही मिळून आलेलं नव्हतं. मग या गुन्ह्याचा तपास करत असताना तो ज्या नंबरवरून कॉल आला होता त्याच्या डिटेल्समध्ये जाऊन त्याचा तपास केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की दीपक शाहूबा ढोके हा त्याच्यामध्ये आरोपी आहे आणि त्यानं हॉक्स कॉल करून अशा प्रकारचा फोनद्वारे माहिती नियंत्रण कक्षाला दिली होती. तो हल्ली राहणारा तो पुण्याचा आहे, सहकारनगरचा. त्याचा पत्ता मिळाल्यानंतर आमची गुन्हे शाखेची टीम त्या ठिकाणी जाऊन त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे चौकशी केली असताना तो गुन्हा केल्याचं कबूल केलेला आहे. त्याच्यामध्ये त्याला अटकसुद्धा करण्यात आलेली आहे. याद्वारे मी आपल्या सर्वांना सर्वांना आवाहन करेल की अशा प्रकारचे फेक कॉल कुणी करत असेल किंवा चुकीची अफवा किंवा धमक्या जर कुणी देत असेल तर त्याच्यामध्ये निश्चितच गुन्हे दाखल करून अटकेची कारवाई करण्यात येईल. त्यामुळं अशा प्रकारच्या घटना, असे फोन कॉल्स कुणीही करू नयेत.